नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पंचायत राजवरती आधारित वनलाइनर क्वेश्चन. तर मित्रांनो, तुमचा जर अभ्यास झाला असेल तर एकदा रिव्हिजन म्हणून हा तुम्ही व्हिडिओ नक्की पाहून घ्या, तुम्हाला याचा फायदा शंभर टक्के होणार आहे. तर मित्रांनो, तुमचा अधिक वेळ घेता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. कोणा स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक असे म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लॉर्ड रिपन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामीण भागातील कारभार पाहणाऱ्या स्थानिक शासन संस्थांना काय म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंचायत राज. तर ग्रामीण भागातील कारभार पाहणाऱ्या स्थानिक शासन संस्थांना पंचायत राज असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. तर पंचायत राज ही मूळ संकल्पना महात्मा गांधी यांची आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बलवंतराय मेहता समितीने टिंबटिंब पंचायत राज व्यवस्थेची शिफारस केलेली आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे त्रिस्तरीय. तर मित्रांनो, बलवंतराय मेहता यांनी त्रिस्तरीय समितीची शिफारस केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, देशात पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे कोणते पहिले राज्य आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो राजस्थान. तर देशात पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे देशातील पहिले राज्य हे राजस्थान हे ठरलेले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राजस्थानमधील कोणत्या जिल्ह्यात पंचायत राज सर्वप्रथम सुरुवात पंडित नेहरू यांच्या हस्ते झाली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे नागौर. तर राजस्थानमधील नागौर या जिल्ह्यामध्ये पंचायत राजची सर्वप्रथम सुरुवात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र हे पंचायत राज स्वीकारणारे देशातील कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे नऊ. तर महाराष्ट्र हे पंचायत राज स्वीकारणारे देशातील नवव्या क्रमांकाचे राज्य आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या समितीच्या शिफारशीवरून महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट असा कायदा केला? तर मित्रांनो, योग्य उत्तर आहे वसंतराव नाईक.
तर वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीवरून महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एक एकोणीसशे एकसष्ट असा कायदा केला गेलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॅश डॅश पासून महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था लागू करण्यात आली. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, एक मे एकोणीसशे बासष्ट. तर महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था ही एक मे एकोणीसशे बासष्ट पासून लागू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत राजचा पायाभूत घटक कोणता आहे? प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ग्रामपंचायत. तर पंचायत राजचा पायाभूत घटक हा ग्रामपंचायत हे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे वय किती वर्षे पूर्ण असावे लागते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे एकवीस. तर एकवीस वर्षे पूर्ण असणे हे गरजेचं आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था यांची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे वय एकवीस वर्षे पूर्ण असणे हे गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? तर मित्रांनो, योग्य उत्तर आहे तीस टक्के. तर ग्रामपंचायतीला गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील तीस टक्के इतका वाटा मिळतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामपंचायतमध्ये सरपंच निवड प्रत्यक्ष प्रौढ मतदान पद्धतीने केली जावी अशी शिफारस कोणत्या समितीने केलेली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पी बी पाटील समिती. तर ग्रामपंचायतमध्ये सरपंच निवड प्रत्यक्ष प्रौढ मतदान पद्धतीने केली जावी अशी शिफारस पी बी पाटील या समितीने केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या साली संमत झालेल्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीचे पंचायत राज व्यवस्थेस घटनात्मक दर्जा प्राप्त झाला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे एकोणीसशे त्र्याण्णव. तर एकोणीसशे त्र्याण्णव साली संमत झालेल्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीचे पंचायत राज व्यवस्थेत घटनात्मक दर्जा प्राप्त झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद इत्यादीमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी म्हणजे ओबीसी साठी किती जागा राखीव असतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे सत्तावीस टक्के. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद इत्यादीमध्ये नागरिक नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी म्हणजे ओबीसी साठी सत्तावीस टक्के इतक्या राखीव जागा असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किती टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत?
तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पन्नास टक्के. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के इतक्या राखीव जागा आहेत. पुढे मित्रांनो, ग्रामपंचायतच्या सरपंच, पंचायत समितीच्या सभापती व जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्यावरील अविश्वास ठराव किती बहुमताने संमत व्हावा लागतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे दोन तृतीयांश. दोन तृतीयांश इतक्या बहुमताने तो ठराव संमत व्हावा लागतो. तर ग्रामपंचायतीच्या सरपंच, पंचायत समितीचा सभापती व जिल्हा परिषद जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्यावरील अविश्वास ठराव हा दोन तृतीयांश बहुमताने संमत व्हावा लागतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरपंच, सभापती व जिल्हा परिषद अध्यक्ष जर महिला असेल तर त्यांच्यावरील अविश्वास ठराव किती बहुमताने संमत व्हावा लागतो? तर पुरुषावरील किती आहे? दोन तृतीयांश. पुरुषावरील किती आहे? दोन तृतीयांश. तर महिलावरील किती असेल मग? तो तीन चतुर्थांश इतका आहे. तीन चतुर्थांश इतक्या बहुमताने तो संमत व्हावा लागतो. जर महिला सरपंच, सभापती व जिल्हा परिषद अध्यक्ष असेल तर त्याच्यावरील अविश्वास ठराव हा तीन चतुर्थांश इतक्या बहुमताने संमत व्हावा लागतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रत्येक महिन्यात ग्रामपंचायतीच्या किमान किती सभा होणे बंधनकारक आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एक. तर मित्रांनो, प्रत्येक महिन्यात ग्रामपंचायतीची किमान एक सभा होणे हे बंधनकारक असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, तलाट्याच्या कार्यालयास सजा म्हणतात तर ग्रामपंचायत कार्यालयास काय म्हणतात? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो चावडी. तर तलाट्याच्या कार्यालयास सजा म्हणतात तर ग्रामपंचायती कार्यालयास काय म्हणतात? तर चावडी असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महापालिकेत महत्वाचे निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्या समितीला आहे? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो स्थायी समिती. तर महापालिकेत महत्वाचे निर्णय घेण्याचा अधिकार हा स्थायी समितीला असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत समितीच्या प्रशासनाची विभागणी किती भागात करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे सात. तर पंचायत समितीच्या प्रशासनाची विभागणी ही सात भागात करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो आपल्यासाठी, कोणत्या साली महाराष्ट्र नगरपालिका कायदा अस्तित्वात आला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे पासष्ट. एकोणीसशे पासष्ट साली महाराष्ट्रात नगरपालिका कायदा अस्तित्वात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अ दर्जाच्या नगर परिषदेचा मुख्य अधिकारी कोणत्या दर्जाचा अधिकारी असतो?
याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो उपजिल्हा अधिकारी. तर अ दर्जाच्या नगर परिषदेचा मुख्य अधिकारी हा अ उपजिल्हा अधिकारी दर्जाचा अधिकारी असतो. कोणत्या दर्जाचा असतो? उपजिल्हा अधिकारी. पुढचा प्रश्न मित्रांनो, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोणत्या समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे स्थायी समिती. तर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जिल्हा परिषद क्षेत्रात गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा जिल्हा परिषदेला प्राप्त होतो? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे सत्तर टक्के इतका वाटा जिल्हा परिषदेला प्राप्त होतो. तर जिल्हा परिषद क्षेत्रात गोळा केलेल्या जमीन महसुलातील सत्तर टक्के इतका वाटा जिल्हा परिषदेला प्राप्त होतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, ग्रामपंचायतीचा राजकीय प्रमुख सरपंच, तर पंचायत समितीचा राजकीय प्रमुख सभापती, तर जिल्हा परिषदेचा राजकीय प्रमुख कोण असतो? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे जिल्हा परिषद अध्यक्ष. तर ग्रामपंचायतीचा राजकीय प्रमुख कोण आहे? सरपंच. पंचायत समितीचा कोण आहे? सभापती. तर जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा राजकीय प्रमुख असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण कोणासाठी असते? मित्रांनो याचं योग्य उत्तर असणार आहे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लोकसंख्येच्या प्रमाणात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेत किती निर्वाचित सदस्याचा समावेश असतो? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर ठरणार आहे पन्नास ते पंच्याहत्तर. तर सध्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेत पन्नास ते पंच्याहत्तर निर्वाचित सदस्याचा समावेश असतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी असणाऱ्या राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या साली झाली? मित्रांनो याचं योग्य उत्तर असणार आहे सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी असणाऱ्या राज्य निवडणुकाची राज्य निवडणूक आयोगाची स्थापना ही सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव ला झालेली आहे. कोणाची? राज्य निवडणूक आयोगाची स्थापना ही सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव ला झालेली आहे. पुढे मित्रांनो, महाराष्ट्रात किती छावणी मंडळे म्हणजेच कॅन्टोन्मेंट बोर्ड आहेत? तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सात. तर महाराष्ट्रामध्ये छावणी मंडळे सात म्हणजेच कॅन्टोन्मेंट बोर्ड हे सात आहेत. छावणी मंडळे म्हणजेच कॅन्टोन्मेंट बोर्ड होय.
पुढचा प्रश्न मित्रांनो, महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत किमान पासष्ट व कमाल किती सभासद असतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दोनशे एकवीस सभासद. तर महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत किमान पासष्ट व कमाल दोनशे एकवीस इतके सभासद असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महापालिकेचा वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करतात? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो महापालिका आयुक्त. तर महापालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक हे महापालिका आयुक्त तयार करतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब ही महानगरपालिका देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे बृहन्मुंबई महानगरपालिका. तर देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका ही बृहन्मुंबई महानगरपालिका असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त महापालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ठाणे. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिली महापालिका इसवी सन सोळाशे सत्याऐंशी मध्ये ब्रिटिश सम्राट जेम्स दुसरा याने कोठे स्थापन केली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे मद्रास. मद्रासमध्ये सोळाशे सत्याऐंशी मध्ये स्थापन केलेली आहे. तर भारतातील पहिली महापालिका ही इसवी सन सोळाशे सत्याऐंशी मध्ये ब्रिटिश सम्राट जेम्स दुसरा याने सोळाशे सत्याऐंशी मध्ये मद्रासमध्ये स्थापन केलेली आहे. कुठे? मद्रास. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतात सर्वप्रथम म्हणजेच खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात सर्वप्रथम कोणत्या शहरासाठी महानगरपालिका स्थापन करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे मुंबई, अठराशे ब्याऐंशी. कधी? मुंबईला अठराशे ब्याऐंशी. तर भारतात सर्वप्रथम तसेच खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात सर्वप्रथम मुंबई या शहरासाठी अठराशे ब्याऐंशी मध्ये महानगरपालिका स्थापन करण्यात आली. तर मित्रांनो, हे होते काही पंचायत राजवरती आधारित वनलाइनर क्वेश्चन. या प्रश्नाचा मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणणार आहोत. तर भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.